मिथुन रास, या आठवड्यात सेवा कार्यात अधिक सहभागी व्हाल. घराच्या नूतनीकरणासाठी आपला बराच खर्च होण्याची शक्यता आहे. स्वतःच्या आईच्या तब्येतीची जरूर काळजी घ्यावी. ज्या जातकांचा व्यवसाय कमिशन एजंट म्हणून आहे त्यांनी व्यवहारात पारदर्शकता ठेवावी तर त्यांना चांगले लाभ होऊ शकतात. शेअर मार्केटमधील व्यक्तींना नवीन संधी प्राप्त होण्याची शक्यता आहे. या सप्ताहात सकारात्मक विचार ठेवावेत, त्या दृष्टीने आपली वाटचाल सफलतेकडे होईल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींमध्ये आपल्या कामाच्या शैलीत सकारात्मक बदल झाल्याने त्याचा त्यांना चांगला लाभ होणार आहे. नोकरीच्या ठिकाणी आपल्या कार्याचा गौरव होईल. पदोन्नती अथवा वेतनवृद्धी मिळण्याची शक्यता आहे. पौर्णिमा कालावधीत कोणतेही निर्णय घेताना जपून घ्या. दिनांक तेवीस व चोवीस हे दोन दिवस तारेवरची कसरत आहे असे म्हणायला काहीच हरकत नाही. या दिवसात जे काम करायला जाल ते उलटेपालटे होऊ शकते. तेव्हा हे दिवस असे आहेत हे माहीत असतानासुद्धा महत्त्वाचे निर्णय घेणे त्रासाचे ठरेल. तेव्हा या दोन दिवसात महत्त्वाचे कोणतेही निर्णय घेऊ नका. स्वतःच्या वैयक्तिक गोष्टी इतरांना सांगत बसू नका. आपल्या कामाव्यतिरिक्त इतर गोष्टींना महत्त्व देऊ नका. बाकी दिवस चांगले असतील. व्यवसायातून गुंतवणूक करताना विचारपूर्वक करा. नोकरदार वर्गाने विचार करून गुंतवणूक करावी. नोकरदार वर्गाला बाकी राहिलेले काम पूर्ण करावे लागेल. आर्थिकदृष्ट्या बचत करा. संतती सौख्य उत्तम लाभेल. मैत्रीचे नातं दृढ होईल. हातून सेवाकार्य घडेल. घरगुती वातावरण चांगले कसे राहील याकडे लक्ष द्या. आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. मिथुन राशीसाठी शुभ दिनांक आहे दिनांक एकवीस व बावीस मे दोन हजार चोवीस.